महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट धीरज पाटील यांना जास्तीत जास्त मतदान करून विजयी करा, असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य अशोक जगदाळे यांनी तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट धीरज पाटील यांच्या प्रचारार्थ नळदुर्ग येथे आयोजित प्रचार फेरीच्या समारोप प्रसंगी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना केलाय. नळदुर्ग येथे महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट धीरज पाटील यांच्या प्रचारार्थ प्रचार फेरी आयोजित करण्यात आली होती. या प्रचार फेरीला महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट धीरज पाटील, राष्ट्रवादीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य अशोक जगदाळे, माजी नगराध्यक्ष मुस्ताक कुरेशी, शहेबाज काझी, दत्तात्रय दासकर, शरीफ शेख, इमाम शेख, कमलाकर चव्हाण, संजय मोरे, तन्वीर खतीब, मेहबूब शेख, अमृत पुदाले, ॲडव्होकेट अरविंद बेडगे, सरदार सिंग ठाकूर, संतोष पुदाले, फारुख कुरेशी, प्रमोद कांबळे, सलीम शेख, पिंटू पुदाले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बस स्थानकासमोरून सुरुवात करण्यात ही प्रचार फेरी बाजार लाईन, अहिल्यादेवी होळकर चौक, शास्त्री चौक, भवानी चौक, सावरकर चौक, धर्मवीर संभाजी चौक, मराठा गल्ली, काजी गल्ली, पठाण गल्ली, मुलतान गल्ली, किल्ला गेट, साठेनगर मार्गाने निघून क्रांती चौकात या प्रचार फेरीचा समारोप करण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Tahelka times twenty four superfast news, Naldurg.